हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आता आज व्यायामाचे प्रकार मी असे दाखवत आहे की जेणेकरून आपली breast, arms, side fats, belly fats, thighs यावरची अतिरिक्त चरबी आहे, जे फॅट्स आहे ते रिड्यूस होण्यासाठी हे व्यायामाचे प्रकार करणे खूप गरजेचं आहे. तर ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर दोन्ही पायांच्या आपल्या दोन्ही टाचा उभ्या अशा करायच्या आहेत, तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, आणि फक्त पायांच्या बोटांवर उभं राहायचे, काही सेकंद होल्ड करायचे, पूर्णपणे स्ट्रेट बॉडी करायची की जेणेकरून आपल्या जे साईड फॅट्स, बेली फॅट्सला ताण बसला पाहिजे, स्ट्रेच झालं पाहिजे आणि दोन्ही हात स्ट्रेट असे ठेवायचे आहेत. तर काही सेकंद होल्ड करायचे, मनातल्या मनात काही नंबर्स तुम्ही काउंट करू शकता, सिक्स्टी, फिफ्टीपर्यंत किंवा हंड्रेडपर्यंत. काही सेकंद होल्ड करायचे, तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्ही होल्ड करून ठेवायचं आहे. असं केल्याने पूर्णपणे स्ट्रेच बसतो बॉडीला. त्याचबरोबर हा दुसरा प्रकार, तर दोन्ही पाय असे सरळ ठेवायचे आहेत, ताठ, आणि गुडघ्यामध्ये वाकवायचे नाही आहेत. त्याचबरोबर अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हा दुसरा प्रकार करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा अशा पद्धतीने. तर याने आपल्या जे हातावरची जी चरबी आहे तर ती कमी होण्यास मदत होते. त्यासोबत आपल्या कमरेवरचे जा साईड फॅट्स जे आहे ते हळूहळू रिड्यूस व्हायला लागतात. तर असे मी बरेचसे प्रकार तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तसंच तुम्ही जर वजन कमी करण्यासाठी इच्छुक असाल आणि काही केल्याने तुमचे वजन कमी होत नाही आहे, तर ज्या मी पाच चुका वजन कमी करताना ज्या पाच चुका करू नयेत ह्या मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर ते व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा कंटिन्यू करा. तर हे बघा हा तिसरा प्रकार. तर पूर्णपणे स्ट्रेट आपल्याला पाय फोल्ड करायचा आहे पुढचा आणि मागचा स्ट्रेट ठेवायचा आहे. असं करून पूर्णपणे आपल्याला वरती नमस्कार करायचा आहे. तर असं केल्याने आपल्या डबल चीन, पुन्हा आपली मान, जे ब्रेस्ट, आपले जे आर्म्स आहेत, थाईजवरचे फॅट्स ते हळूहळू रिड्यूस व्हायला लागतात. तर हे असं स्ट्रेचिंग होतं, पूर्णपणे बॉडीला ताण बसतो आणि हळूहळू आपली जे अतिरिक्त चरबी आहे ती कमी व्हायला मदत होते. तर त्याचसोबत आहार पण घेणं खूप गरजेचं आहे. अगदी पौष्टिक आहार घेतला पाहिजे आपण. आणि जर तुम्ही वजन कमी करत असाल तर खरंच मी तुम्हाला सांगेल की तुम्ही व्यायाम करत जा. आणि व्यायाम केल्याने खरंच असं नाही आहे की तुम्हाला म्हणजे तुमच्या शरीरामध्ये जास्त अतिरिक्त चरबी आहे, तुमचं वजन वाढलं आहे म्हणूनच तुम्ही व्यायाम केला पाहिजे असं नाही आहे. अगदी तुम्ही जरी तुमचं वेट नसेल किंवा तुम्ही लुकड्या सुकड्या जरी असाल तरी तुम्ही रोज व्यायाम केल्याने आजार हे तुमच्यापासून दूर जायला मदत होईल. तर आपण कधी पण फिट राहिलं पाहिजे. तर अशा पद्धतीने आहे. तर हे बघा, तर हा चौथा प्रकार. तर याने सुद्धा साईड फॅट्स आपले पूर्णपणे रिड्यूस व्हायला मदत होते. तर अशा पद्धतीने तुम्ही व्यायाम करायचा आहे. ओटीपोट, पुन्हा आपले जे थाईज आहे, तर गुडघा फोल्ड करायचा नाही आहे, ताटच ठेवायचे पाय स्ट्रेट आणि अशा पद्धतीने साईडला झोकायचा आहे. तर असं हे तुम्ही मनातल्या मनात फिफ्टी सिक्स्टी जेवढं तुम्हाला पॉसिबल होईल तेवढं तुम्ही काउंट करायचे आणि नंबर मनातल्या मनात काउंट करून अशा पद्धतीने तुम्ही किंवा एक तुम्ही टाईमसुद्धा लावू शकता घड्याळामध्ये, अशा पद्धतीने तुम्ही काही सेकंद करायचं आहे. तर असे हे प्रकार मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर वजन कमी करण्याचं कारण म्हणजे की वजन कमी करणं म्हणण्यापेक्षा आपल्या जे शरीरात जे अतिरिक्त चरबी आहे तर ती रिड्यूस करा केली पाहिजे. याने काय होतं की पूर्णपणे आपल्या बॉडीचा शेप बदलतो. एकदा तुम्ही तिशी पस्तीसशे ओलांडल्यानंतर हे शारीरिक प्रॉब्लेम सुरू होतातच प्रत्येक लेडीजला. त्यामुळे आपण फिट राहणं खूप गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीने जर व्यायामाची सवय केली तर खरंच तुम्ही फिट राहाल. आणि मला असं म्हणायचं आहे की जे व्यायाम करताना आपण काही चुका करतो तर त्या चुका आपल्याकडनं झाल्या नाही पाहिजेत. म्हणजे काही काही चुकीच्या पद्धतीने व्यायाम करतात आणि आहार पण चुकीचा घेतात, मग ते खूप असे डिस्टर्ब होतात की आम्ही एवढं करतो, वॉकिंग करतो, व्यायाम करतो, आहार व्यवस्थित घेतो, तरी काही केल्याने आमचं वजन कमी होत नाही. तर याला याचं कारण हेच आहे की काही काहीतरी चुकीच्या पद्धतीने तुम्ही करत असाल. एकतर तुम्ही आहार चुकीच्या पद्धतीने घेत असाल किंवा जे काही आपण बघा वजन कमी करत असाल तर काही प्रॉपर डाएट करतात, तर ते डाएट करतात परंतु त्याला खर्च पण तेवढाच असतो. म्हणजे काही पावडर्स घेतात, प्रोटीन्स वगैरे, त्याच्यासोबत योगा सेंटर जॉईन करतात, जिम जॉईन करतात. तर हे सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा सगळ्या गोष्टी आपल्याला घरामध्ये करता येतात. आपण घरात बनवलेलं व्यवस्थित पौष्टिक आहार घेतला, आपण व्यायाम केला, अर्धा तास एक तास जसं जमेल तसं दिवसभरात तुम्ही जर चाल केली तर तुम्ही फिट राहू शकाल. तुम्हाला कोणत्याही प्रोटीन किंवा कोणतंही प्रॉडक्ट घ्यायची गरज पडणार नाही. तर हे बघा, व्यायाम करताना जेवढं तुमचे शरीरातील टॉक्सिन बाहेर पडतील तेवढं तुमच्या फायद्याचं आहे. म्हणजे जेवढा घाम बाहेर पडेल तेवढं चांगलं आहे. तर आपण तो म्हणजे घाम येईपर्यंत व्यायाम केला पाहिजे. आणि मला हे म्हणायचं आहे की तुम्हाला जर काही शारीरिक आजार असेल, बॅकसाईडचा किंवा तुम्हाला गुडघेदुखी किंवा काही शारीरिक तुम्हाला आजार असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊनच व्यायाम करायचा आहे. आता हे जर तुम्ही हां तुम्हाला कुठलाही आजार नसेल आणि तुम्हाला वजन कमी करायचं आहे परंतु तुमचं मनस्थिती नाही आहे वजन कमी करण्यासाठी किंवा तुम्ही म्हणजे इंटरेस्टेड नाही आहेत, तर मग ह्यासाठी मी तुम्हाला हे व्यायामाचे प्रकार दाखवते. जर तुम्ही मनाशी ठरवलं की नाही मला वजन कमी करायचं, माझ्या शरीरावरची अतिरिक्त चरबी मला गायब करायची आहे, तर तुम्ही हे व्यायामाचे प्रकार रेग्युलर केले पाहिजे.
आणि हे सोपे आहेत. एकदा तुमच्या शरीराला सवय झाली ना की ॲटोमॅटिक तुमची बॉडी फ्लेक्झिबल होऊन तुम्ही तुम्हाला ती म्हणजे व्यायाम केल्याशिवाय बघा तुम्हाला चैन देणार नाही. त्यामुळे व्यायाम हे करणं गरजेचंच आहे. असं नाही आहे की तुम्हाला वजन वाढलं आहे आणि काहीतरी आजार आहे तरच त्याच्यावर व्यायाम केला पाहिजे. तुम्ही फिट असाल तरी पण व्यायाम केला पाहिजे. तर व्यायाम हा चांगला आहे फिट राहण्यासाठी. तर अशा पद्धतीने आहे. तर मी तुम्हाला आता व्यायामाचे प्रकार दाखवलेत काही आणि स्ट्रेचिंग दाखवले त्यासोबत. परंतु वजन कमी करण्यासाठी ज्या चुका आपल्याकडनं होत आहेत किंवा काही चुका तुमच्याकडनं होत असेल त्या होऊ नयेत, त्या कोणत्या चुका आहेत त्या मी तुम्हाला तर त्या मी तुम्हाला सांगत आहे. तर वजन कमी करत असाल तर पहिले बाहेरचं पॅकिंगचं पूर्णपणे खाणं बंद करायचं आहे, घरात बनवलेलंच आहार घ्यायचा आहे. दुसरा की तुम्ही व जेवण केल्यानंतर लगेच पाणी प्यायचं नाही आहे. तर जेवण केल्यानंतर अर्धा तासाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. जर तुम्ही जेवण करता करता अगदीच तिखट लागलं, ठसका लागला तर तुम्ही एखादा घोट घेऊ शकता, परंतु जेवण केल्यानंतर अर्धा तासाने पाणी प्यायचं आहे. तिसरी चूक की आपण व जेवण केल्यानंतर लगेच झोपायचं नाही आहे. जर तुम्ही लगेच झोपत असाल तर हे पूर्णतः चुकीचं आहे. जेवण आणि झोपणे यामध्ये दोन ते तीन तासाचं अंतर पाहिजे. चौथी गोष्ट, जेवण केल्यानंतर तुम्ही थोडंसं तरी चालायचं आहे किंवा आहार व्यवस्थित घ्यायचा आहे. आहार घेताना तुम्ही अगदी जे तुमचं रेग्युलरचं तुम्ही जर दोन पोळ्या खात असाल तर तिथे तुम्ही थोडी पोळी कमी करायची आणि सॅलड किंवा मोड आलेले कडधान्य जास्त घ्यायचे आहेत. तुम्ही एकदम असं दोन पोळ्या खात असाल तर ते चुकीचं आहे. तुम्ही थोडा थोडा आहार आहार जेवण कमी करायचं नाही, तुम्हाला म्हणजे प्रोटीनयुक्त, कॅल्शियमयुक्त पालेभाज्या हे आपल्या पोटात गेलं पाहिजे. तर तुम्ही चपाती दोन खात असाल तर तिथे एकच चपाती घ्या, सॅलड भरपूर घ्या, कडधान्य मोड आलेले कडधान्य भाजी वगैरे काही असेल, उसळ वगैरे तर ती जास्त घ्या. अशा पद्धतीने तुम्ही आहार ठेवायचा आहे. पाचवी गोष्ट की तुम्ही वजन कमी करत आहात आणि व्यायाम केल्यानंतर लगेच जेवायचं नाही आहे किंवा जेवण केल्यावर व्यायाम करायचा नाही आहे. तर व्यायाम हा सकाळी किंवा तुम्ही संध्याकाळी जेवणा अगोदर एक ते दोन तास अगोदर व्यायाम करायचा आहे. जर तुम्ही जेवणानंतर लगेच व्यायाम करत असाल, काहींना माहीतही नसतं कोणत्या वेळेला करावं, तर शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी. तर पहाटे लवकर उठून जर व्यायाम केला तर अतिउत्तम. नाही जमत, नसेल जमत तर तुम्ही संध्याकाळच्या वेळेला जेवणा अगोदर एक ते दोन तास अगोदर केला तरी चालेल. तर ह्या ज्या चुका आपल्याकडनं होतात तर त्या चुका आपल्याकडनं होऊ नये म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की कोणत्या पद्धतीने व्यायाम करायचा, कोणत्या पद्धतीने आहार घ्यायचा आणि व्यायाम जर करत असाल, वजन कमी करत असाल तर घरात बनवलेलंच तुम्ही आहार घ्यायचा आहे. तर थोडंफार कधीतरी खाल्लं तर चालू शकतं, परंतु जर तुम्ही प्रॉपर वजन कमी करायचं असेल तुम्हाला तर घरात बनवलेलाच आहार घ्यायचा आहे. ते पण तुम्ही ज्वारीची, बाजरीची भाकरी खायची आहे, मोड आलेले कडधान्य, पुन्हा तसेच प्रोटीनयुक्त आहार घ्यायचा आहे, नॉनव्हेज, चिकन, अंडी असं जर तुम्ही आहार घेतला तर मोड आलेले कडधान्य म्हणजे मटकी, मुगाची उसळ किंवा आपले जे चणे आहेत ते थोडेसे बॉईल करून त्यांना चना चटपट करून जरी तुम्ही असं घेतलं तर त्याने पण आपली भूक भागली जाते. तर अशा पद्धतीने जर तुम्ही आहार घेतला तर खरंच तुम्ही फिट राहाल, वजन लवकर कमी होईल. आता आणि आपलं वाढलेलं वजनसुद्धा लवकर आपलं बॅलन्स होतं. तर माझं वजन म्हणजे आता फिफ्टी सिक्स होतं आणि त्यानंतर गावी गेल्यानंतर माझं सिक्स्टी टू वेट झालं होतं. परंतु मी एका महिन्यात म्हणण्यापेक्षा पंधरा दिवसातच मी माझं बॅलन्स केलेलं आहे वजन. तर असा व्यायाम आणि घरात बनवलेला आहार घेतला, बाहेरचं पूर्णपणे मी महिनाभर खाल्लेलं नाही, तर माझं तीन ते चार किलो वजन कमी झालं. म्हणजे जे आहे ते त्याच्यापेक्षाही माझं कमी झालं. फिफ्टी सेवन होतं तर फिफ्टी सिक्स झालेलं आहे आता माझं वेट. तर अशा पद्धतीने फिफ्टी सिक्स सकाळ सकाळी होतं, खाल्ल्यानंतर पुन्हा फिफ्टी सेवन होतं. तर असं आहे. त्यामुळे तुम्हीही अशा पद्धतीने जर व्यायाम करून आहार व्यवस्थित घेतला तर नक्कीच तुम्ही फिट राहाल आणि मेंटेन राहाल. तर अशा पद्धतीने हे व्यायामाचे प्रकार मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे आणि अगदी इझी आहेत. बसल्या बसल्या जरी तुम्ही अगदी सात ते आठ, दहा ते बारा प्रकार केले तरी तुम्ही म्हणजे छान असं फ्रेश वाटतं बघा. तुम्ही करत नसाल तर करून बघा आणि ही सवय करा. तर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ सांगत आहे की व्यायाम केलाच पाहिजे, कारण काय होतं तिशी पस्तीस पस्तीसशी ओलांडल्यानंतर शारीरिक प्रॉब्लेम सुरू होतात आपल्याला लेडीजला, पिरियड्सचे प्रॉब्लेम, पुन्हा हार्मोन्स इनबॅलन्स झाल्यानंतर पिरियड्ससुद्धा आपले इरेग्युलर होतात आणि आपल्याला खूप असं शारीरिक त्रास होतो, तर तोसुद्धा त्रास कमी होतो. तर इवन माझे व्यायामाचे प्रकार मी हे जे रेग्युलर करते तर ते व्यायामाचे प्रकार करूनसुद्धा माझे पिरियड्स रेग्युलर यायला लागले. मला खूप मोठा म्हणजे शारीरिक असा फायदा झालेला आहे त्याचा आणि मी असं फिट राहा राहण्याचा प्रयत्न करते. इवन मला कुठलीही एकही गोळी चालू नाही आहे, तर हेच खूप मोठं आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे की तुम्ही व्यायाम करा आणि अशा पद्धतीने तुम्ही स्वतःला फिट ठेवा. तर इथे माझे जे स्ट्रेचिंगचे प्रकार आहेत ते करून झालेत. आता मी इथे बैठे प्रकार करत आहे. तर हे असं केल्याने सुद्धा आपले जे दंडावरील चरबी, आपले साईड फॅट्स, ब्रेस्टवरची चरबी पूर्णपणे रिड्यूस होते आणि आपण छान दिसायला लागतो. तर आपण तेवढं तरी केलं पाहिजे असं वाटतं स्वतःसाठी. तर मी अशा पद्धतीने करत आहे. आणि सकाळ संध्याकाळ मेडिटेशनसुद्धा केलं पाहिजे. तर मेडिटेशनचे सुद्धा खूप सारे फायदे आहेत. आपल्याला फ्रेश वाटतं, पॉझिटिव्ह राहायला लागतो आपण, आपल्या मनातील सगळे निगेटिव्ह विचार दूर व्हायला लागतात, आपण फ्रेश राहायला लागतो आणि खरंच आपल्याला स प्रत्येक कामामध्ये असा उत्साह येतो. त्यामुळे आपण मेडिटेशनसुद्धा करणे गरजेचं आहे. सकाळी संध्याकाळी ओंकार, पुन्हा प्राणायाम, कपालभाती, जसं जमेल तसं तुम्ही अशा पद्धतीने व्यायामाचे प्रकार करून मेडिटेशन थोडंफार केलं पाहिजे. मुलांनाही ती सवय लावली पाहिजे, मुलांच्यासुद्धा ते फायद्याचं आहे. तर मेडिटेशन केल्याने लहान मुलांचीसुद्धा स्मरणशक्ती वाढते, पुन्हा त्यांनासुद्धा व्यायामाची सवय लागते. आणि जर आपण केलं तर त्यांच्यावरसुद्धा ते रुजू होतं की अरे आईबाबासुद्धा फिट राहण्याचा प्रयत्न करतात, तर आपण पण थोडाफार व्यायाम केला पाहिजे. त्यामुळे मुलांनासुद्धा ती सवय लागते. तर अशा पद्धतीने हे व्यायामाचे प्रकार केले पाहिजे. तर हे बघा, यानेसुद्धा आपले डबल चीन आहे चेहऱ्यावर, आपलं बघा चे आपलं जर वेट वाढलं आणि आपल्या शरीरात खूप सारी चरबी असेल तर आपला चेहरा पण ब्रॉड दिसायला लागतो आणि आपली डबल चीन दिसते. तर ती डबल चीनसुद्धा हळूहळू रिड्यूस होते, कारण आपल्याला स्ट्रेच बसतो इथे मानेला, ब्रेस्टला, पुन्हा ओटीपोटाला. तर हे बेस्ट व्यायामाचे प्रकार मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर आता इथे मी ओंकार करत आहे. तर ओंकार सर्वात शेवटी मी करते, म्हणजे जेणेकरून मला खूप छान फ्रेश वाटतं. कितीही आणि मेडिटेशन केलं ना की आपल्याला आपल्या शरीरात ते हळूहळू चेंजेस होत जातात. म्हणजे आपले हार्मोन्स जे इनबॅलन्स असतात ते बॅलन्स व्हायला लागतात आणि आपल्यामध्ये हळूहळू ते आपल्याला स्वतःला जाणवायला लागतं. तर आपल्या आजूबाजूला कितीही निगेटिव्हिटी असले, निगेटिव्ह विचार असले किंवा निगेटिव्हता असली तरी ते आपल्याला काही फरक पडत नाही. आपण जर पॉझिटिव्ह स्वतःच पॉझिटिव्ह विचार केला तर बाहेरचे बाहेरचे आपल्याला कितीही म्हणजे निगेटिव्ह सल्ले देत असले किंवा आपल्या आजूबाजूला निगेटिव्हता असली तर त्याचा आपल्यावर काहीच परिणाम होत नाही. त्यामुळे आपण स्वतः पॉझिटिव्ह राहायला पाहिजे आणि हा प्रयत्न आपण स्वतःपासून केला पाहिजे. तर मी खूप म्हणजे स्वतःला खूप सारं बदलवलं आणि माझ्यात खूप सारा बदल झालेला आहे. तर हे मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून तुम्हाला सांगते, कारण आजकाल कसं होतं की आपण दुनियेला कितीही सत्य किंवा आपण खूप अंतःकरणापासून खरं सांगितलं तर ते पटत नाही आहे. आजकाल लोकांना खोटं बोलणारी लोकं जास्त आवडतात असं असतं. त्यामुळे आपण समोरच्याला एक्सप्लेन देण्यापेक्षा, समोरच्याला बदलवण्यापेक्षा आपण स्वतःतच ब बदल केलेले काय वाईट आहे असं मला वाटतं. त्यामुळे आपण जर स्वतःला पूर्णपणे बदलवलं तर समोरचा आपोआप बदलतो. आणि जरी बदलो ना बदलो समोरचा, शेवटी त्याचं मन आहे, त्याच्यावर डिपेंड आहे की बदलायचं की नाही बदलायचं. परंतु आपण स्वतःमध्ये बदल केले पाहिजेत. तर मला असं वाटतं की हे बदल आपण स्वतःपासून केले पाहिजेत. तर व्यायाम करून तुम्ही व्यवस्थित आहार घ्या, मेडिटेशन करा आणि स्वतःच्या कामामध्ये स्वतःमध्ये बिझी राहा. तर बघा खूप छान फ्रेश वाटतं. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं की जर तुम्ही वजन कमी करत असाल, तुम्हाला जे तुमच्या शरीरातली अतिरिक्त चरबी आहे ती तुम्हाला रिड्यूस करायची असेल तर तुम्ही ह्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. आणि ज्या तुमच्याकडनं ज्या पाच चुका होत असतील तर त्या तुम्ही करू नका, म्हणजे तुमचं वजन कमी होईलच, परंतु तुम्ही मेंटेन राहाल आणि तुमचं वजन देखील तेवढंच बॅलन्स राहील. तर अशा पद्धतीने आहे. आणि तसेच वजन कमी करण्यासाठी तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहेच आहे कशा पद्धतीने करायचं. तर मी फारसं काही घेत नाही आहे, मी बाहेरचे प्रॉडक्ट घेत नाही, जिम जॉईन क केलेली नाही आहे, योगा सेंटर जॉईन केलेलं नाही आहे, मी घरातच व्यायाम करते, घरात बनवलेलंच खाते. तर आणि ती आपल्या एकदा पोटाला सवय झाली की पोट पण आपलं तेच मागतं. म्हणजे जर तुम्ही रोजची अर्धी भाकरी खात असाल तर तुम्हाला अर्धी भाकरीच्या वरती एक घास देखील जाणार नाही. त्यामुळे तुम्ही कसा आहार घ्यायचा हे तुम्ही स्वतःच्या मनाशी ठरवलं पाहिजे. आणि जर खरंच तुमचं जास्त वेट असेल तर तुम्ही एक टाईम टेबल बनवायचं आहे, त्या टाईम टेबलनुसार तुम्ही आहार घ्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला ते पोटाला सवय झाल्यानंतर तुमचं पोट देखील तसंच मागत असतं. आणि जर तुम्ही सर्व सर्वात महत्त्वाची चूक म्हणजे आपण भूक न लागतासुद्धा खातो ना, तर ते सुद्धा चूकच आहे, म्हणजे चुकीचं आहे की आपल्याला जेव्हा पोटाला भूक लागेल, जेव्हा तुमचं पोट मागेल तेव्हाच तुम्ही आहार घ्या, तेव्हाच तुम्ही प्रॉपर जेवण करा, तेव्हाच तुम्ही काहीतरी खा. तर असं आहे. आपण काय करतो की आपल्याला भूक नसली तरी आपण बघा काहींना सवय असते सारखं दर एक एक तासाने अर्धा अर्धा तासाने काही ना काही तोंडात घालायचं, तर तसं करू नका. तुम्ही नाश्ता, पुन्हा जेवण, पाणी भरपूर प्या. पाणी हवं तर तुम्ही अर्धा अर्धा एक एक तासाने पाणी कधीही तुम्ही घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही. परंतु जर तुम्ही काही फास्ट फूड वगैरे खात असाल तर ते पूर्णतः चुकीचं आहे, ते पूर्णपणे अवॉइड केलं पाहिजे आणि ती सवय बदलली पाहिजे.
वजन तुम्हाला कमी करायचे असेल तर तुम्ही ह्या ज्या चुका न करता जर मी सांगितलेले व्यायामाचे प्रकार तुम्ही हे जे रोज केले तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. परंतु तुम्हाला जर काही शारीरिक प्रॉब्लेम, शारीरिक आजार असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे आणि तरच हे व्यायामाचे प्रकार करायचे आहे. तर हे मी रेग्युलरचे माझे जे व्यायामाचे प्रकार आहेत हे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, याने नक्कीच फायदा होतो. परंतु त्यासोबत तुम्ही आहार पण व्यवस्थित घ्यायचा आहे आणि आहार जरी व्यवस्थित घेतला तर त्याच्यासोबत तुम्हाला व्यायाम करायचा आहे. तर हे जर दोन्ही तुम्ही तुमच्या जीवनशैलीमध्ये ॲड केलं हे रेग्युलरचे जे व्यायामाचे प्रकार आहेत तर नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होईल. तर मी माझा व्हिडिओ आता इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye.